हा रोहित शर्मा आहे ना, खरवंडीमध्ये येऊन भरपूर लोकांना त्रास देतोय.
तर नमस्कार मित्रांनो, वैजनाथ बडे या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आम्ही चाललेलो आहेत मित्रांनो, हे चाललेत पाथर्डीला आणि मी चाललोय खरुंडीला. आता जाय जाय चाललोत मस्त, काही म्हणू शकता व्हिडिओमध्ये. तर हा, तर चाललोत मित्रांनो आता मस्तपैकी. आपापली कामं सांगा, काय चालले तुम्ही?
माझी बायको 10वी पास झाली,
मी चाललो कपडे घ्यायला.
हा,
तिला 85 मार्क पडलेत. मी बहुत खुश आहे आज. आणि मग
कोण पडले?
भाऊ खुश झाला म्हणून भावाला कपडे घ्यायला चाललेले
पार्टी देणं जा रहा.
कोणाला 45 पडले?
पाथर्डीला. त्याच्या बायकोला पडलेले आहेत 85% दहावीला
माझ्या बायकोला,
कोणाला?
होती. त्याच्या बायकोला बायकोला
बायकोला माझ्या
बायकोला. हा, तर मित्रांनो हा लग्न ठरलं याचं.
आमच्या याच्या बायकोला.
मी चाललेलो यांच्यासोबत
आणि
हा,
पार्टी पार्टी
हे दोघं पार्टी यायला.
हे पाहुणे, आमचे पाहुणे कुठे झाले काय माहिती.
आता
पाथर्डीला कपडे घ्यायला.
हा, ओके. हा,
पार्टी आम्हाला याच्याकडून. वहिनीला आता किती टक्के पडले तर 85 80% पडलेले आहेत वहिनीला.
आमच्या वहिनी पास झाल्याबद्दल.
हे खोटं बोलतो तर आता आम्ही रिझल्ट बघितलाय.
आता आम्ही धाब्यावर जेवणार. आमचा
हे भाऊच्या पण वहिनीला 85% पडलेले तर. तर मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा
फालतू काम नाही करीत आपण.
तर चला आता मित्रांनो मस्तपैकी आता आपण केलेला आहे शर्ट ऑर्डर, एक पॅन्ट मस्त, लय बरे दिवस झाले त्याला.
Vaijinath Bade या युट्यूब चॅनलला.
आता कसं आहे बघूयात, आलेला आहे चांगला आहे का नाही का.
हा बरोबर आहे.
तर ते म्हणत नाही का मिशोने ऑर्डर केला, याने ऑर्डर केला, ते खरं आहे का बघूया आता. कशी कपडे कसे निघतात बघूयात, कमी जास्त पडते का काय. आता साईज वगैरे चांगली टाकलेली मी त्याच्यामध्ये. तर चला आता भेटूयात खरुंडीत गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता काय चाललंय रताळ्याचं.
हे जे बी होत नाही का
चहा प्यायला दिला याला आणि अर्धा अर्धा खाली आणि अर्धा वर चालला याचा. अरे लाज वाटली पाहिजे तुला. अरे तुला चहा पाहिजे बाल आहे तुला. तू काय करू राहिला, खेळू राहिला चहा सोबत?
तो काय पोरगी दिली का सांगतो चहा पाहिजे बाई.
सुशया काय तोंडात चुप राय.
लय आणत असतो पाहिजे मी
तू कुठं चालला भावा आता? आज नटून लय नटला भाऊ तू, लय डेंजर राहिला, लय भारी एकदम.
पोरगी बघायला चालला आयटमला टक्के पडले.
पोरगी बघायला.
तर मित्रांनो आम्ही इथं आलो आहेत खोमने गुळाचा चहा खरवंडी कासार येते.
हा बाई माझी
तर हे बघू शकता कार्यकर्ते सगळे. तर हे आपले दादा भेटले तिथं.
हो हो, 100%.
हा, तर आता मस्तपैकी चहा घेतला. ओके पाहुणे हे पाहिले की कसे असं मुरक्या मुरक्या हसू राहिले.
गप गप गप.
तर कप, अरे तू चहा प्यायचा सांगितला होता, कप हे नव्हता करता येणार.
हा रोहित शर्मा आहे ना, खरवंडीमध्ये येऊन भरपूर लोकांना त्रास देतोय.
हा, त्रास काय आता घ्या, आता त्रासच घ्या आता थोडा.
द्या आमचा थोडा तुम्ही, आम्ही देतो तुम्हाला चहा.
काय चहा चहा ओके.
हॅलो
हम अक्षय मार्केट.
हॅलो
हा, तर चला आता मस्तपैकी आता हे पार्सल आलं तुम्हाला दाखवतो मी.
हत्यार हत्यार म्हणा काय हत्यार म्हणा.
हे ठेवलंय
हे पार्सल.
पण त्याचा पुढं नाही देऊ. तर मित्रांनो हे शर्ट ऑर्डर दिसतंय, घ्यायच्या टायमाला एक दिसतं आणि घेतल्यावर एक दिसतं, बघू शकता.
ऑर्डर हो हमारा भाईजान रोहित शर्मा है साला है.
असं वाटत होतं की सलमान खान शर्ट आहे.
याला बघा ना तुम्ही येड पाहिलेले
आता इथं काढ बघू.
मस्तपैकी
येड
मस्तपैकी बघू शकता. हा शर्ट मस्त आहे बरं का, पण काय असं नसतं.
मस्त आहे शर्ट.
वा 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 वा.
11 राहायचं तू मलाच घावला राव.
नाही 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 नाही, बरोबर आहे.
नाही मला येईल
एवढं
फुल गरम आहे.
राव बरोबर.
चहा
तुला येईन का?
मला येईल, मला येईल,
गरम आलेला आहे.
तू तोंड बघ ना आरशात एकदा,
मी घेऊन जातो.
मित्रांनो 299
तुला येईन
पाव नाही अजून.
रुपये, 299 रुपये
आता कुठं असतो?
बरं, तुला येईन का?
हो
तर नाही, तुला देणार नाही. तुला वाटत असेल मी म्हण का लगेच तुला घे, मग तसं काही नाही. तसं तुझा काय म्हणजे तुला येणार येईन का तुला शर्ट हो?
कोण काय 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 देणार नाही. हो
पण तुला वाटत असेल तर मत असेल की भावा तुलाच घे, मग आज म्हणणार नाही मी,
मला दे.
नाही नाही.
रिटर्न रिटर्न करे.
असं म्हणणार नाही.
प्लीज प्लीज भाईजान रोहित
तर ओके मध्ये मित्रांनो शर्ट आलेला आहे.
मित्रांनो, आता घडी तर मोडली मित्रांनो.
कंपनी दाखवा भावा, त्याची कंपनी काय आहे विषय नेमकं? कंपनी हा Youth post का?
Youth first, youth first. हा.
टूथब्रश,
टूथब्रश, टूथब्रश ना युथ ब्रश आहे.
टूथपेस्ट कंपनी.
तर मस्तपैकी आयला येईन सगळ्यांच्या चहा घेतला मारायला प्यायचा हा सगळा गार झाला असेल.
आता याची घडी मोडली पण घालायची कशी?
जाऊ द्या.
अरे त्याची पिशवी कुठे
पार्सलची पिशवी.
पार्सल घडी मोडली, घडी घाला, घडी घाला बालू.
गेली? होय.
तर मित्रांनो ही आहे आपली खरवंडी कासार हे गाव. बघू शकता आंबे दुकानाची पडले कसले आंब्याचे दुकान. मस्त कार्यक्रम चालू आहे टाईट. आणि हे आहे मित्रांनो आमचं गाव खरवंडीचं आमितचं दुकान. आणि शेजारी RK V2 men's wear. इथं RK नाव होतं का पहिलं? तर मित्रांनो आलो आता इथं मस्तपैकी दुकानामध्ये कपड्याच्या. दुकानाचं नाव काय सर?
कुठे मेन्सवेअर?
V2 men's wear Kharwandi Kasar. तर हे विठ्ठलाची मूर्ती बघू शकता मित्रांनो. आता मस्तपैकी सुशांतने हा शर्ट घेतलेला आहे.
नाही, या घातलाय.
कोणता? आणि तो काय घातलाय मग?
चेक करतो.
याच्यामुळे तर दुकानं चला ना दिसायची असली. चेक नको करू. ह्यो भारी ना इकडचा, ह्यो भारी, ह्यो घाल बरं एकदा मस्तपैकी नाही का?
ह्यो माझ्या पसंतीचा आहे. हा,
आणि ह्यो
ह्यो त्यांच्या पसंतीचा.
मित्रांनो शर्टाची क्वालिटी मस्त असते, नक्की भेट द्या.
व्हिडिओ काढू का? व्हिडिओ काढतो पुढे काढायच्या.
खरवंडी कासार येते मेन्स वेअर. ते ठिकाण आता काय माहिती आहे का, सरांना दुकान बदलायचं आहे, शिफ्टिंग करायची दुकान आहे, त्याच्यामुळे मी फिक्स तुम्हाला लोकेशन सांगू शकत नाही. बदल दुकान चेंज केल्यानंतर, लोकेशन चेंज केल्यानंतर नक्की तुम्हाला दुकानाचं मी सगळं काही व्यवस्थित सांगून टाकेन. तर नक्की भेट द्या मित्रांनो, मस्तपैकी भारी शर्ट वगैरे पॅन्ट सगळं असतं इथं. घड्याळ पण असते मित्रांनो, बघू शकता घड्याळे पण मस्तपैकी छान प्रकारे सगळं काही.
ते मस्त आलं.
तर मित्रांनो इथं आपले फॅन्स मित्र लोक भेटले होते. तर काय वाटतं तुम्हाला? तुमचं नाव सांगा.
माझं नाव वैभव अंदुरे. तुमचे व्हिडिओ एकदम भारी असतात, मोटिवेशनल असतात.
धन्यवाद दादा. तुमचं साधा दादा.
संतोष कळंबे.
ओके. तर मस्त वाटलं दादा तुम्हाला भेटून. तर आपले काम आता पुढचे आवरून घ्यावं लागतं, शूटिंग वगैरे करायची आहे. इथं चाललो होतो इकडं आपलं ड्रेस वगैरे आणायला पलीकडे जायचं होतं. दादाने हाका मारली मस्तपैकी, बरं वाटलं, छान वाटलं. आणि दादाने हाका मारताना रोहित शर्मा म्हणल्यावर थांबावं लागलं मस्तपैकी.
रोहित शर्मा.
तर चला आता पुढच्या एकदा कामावर. चला दादा, आता मी पण निघतो.
ओके ओके, चालतंय. धन्यवाद, तुम्ही वेळ दिल्याबद्दल आभारी.
ठीक आहे, ठीक, Okay okay. बघू शकता मित्रांनो आपले मित्र भेटले इथे. नाव सांगा बरोबर, मोठ्याने मोठ्याने सांग, मोठ्याने सांग. अजून तर सागर दारडे आणि रोहन दारडे भेटले तिथं खरवंडीमध्ये आणि मस्त वाटलं भेटून दादा.
सागर दराडे.
तर मित्रांनो फायनली मी आलो आता घरी. तर आत्ताच पोहोचलो आहे जस्ट. तर सामान वगैरे सगळं आणलेलं आहे आपलं व्यवस्थित घरी. आता डिक्कीमधून सामान काढू आणि आता टपरी आपली दुकान उघडून मस्तपैकी. चला आता एकदा जेवण बिवण करू, दुकान बिकान उघडू मस्त.
मित्रांनो बघू शकता सगळ्या व्यक्तींनी, सगळ्या गावाकडच्या माणसाने नांगरट काढलेली आहे आपापली. आणि भरपूर दिवसानंतर आता मी इथं गॅप घेतलेला आहे, व्हिडिओ दाखवला नाही मध्ये. सगळ्या लोकांना नांगरट काढलेली आहे बघू शकता शेतात. पहिली तर सगळं अशी म्हणजे एकदम असं म्हणजे पडाक रान कसं असते तसं होतं ना. आता सूर्य पण बघू शकता मावळत चाललेला आहे. सोनू चव्हाण तिकडं वैरण हे करतोय मस्तपैकी. तर मित्रांनो मस्त वाटतंय गावाकडं मस्तपैकी. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ मित्रांनो आपण इथंच एंड करूयात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर स्टोऱ्या पडल्या आहेत बघा, 4-5 स्टोरी वाईज मी व्हिडिओ बनवलेले आहेत मस्तपैकी. तुम्हाला बघ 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 म्हणजे तुम्हाला आवडतील असे बरं का. तर नक्की वॉच करा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा कसले व्हिडिओ तुम्हाला हवे आहेत. तर चला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत. आणि चॅनल तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा नका मित्रांनो. भेटूया मित्रांनो आज एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye.